भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ यांच्या वतीने ग्रामशाखा नांदणी येथे वर्षावास प्रवचन मालिका संपन्न. यावेळी प्रवचन मालिकेचे पुष्प 10वे विषय बौद्धांची आचारसंहिता या विषयावर जिल्हा सरचिटणीस व केंद्रीय शिक्षक संतोष भुयेकर यांनी प्रवचन दिले. यावेळी जिल्हा पर्यटन व प्रसार उपाध्यक्ष शीतल कांबळे, जिल्हा कार्यालयीन सचिव सूर्यकांत ढाले, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, कोषाध्यक्ष प्रवीण पकाले, नांदणी बौद्ध समाजाचे अध्यक्ष रमेश कुरणे, मनोहर तगारे, पप्पू तगारे, अजित भबुजे, सुरेश तगारे, दिलीप तगारे, विश्रांत कांबळे, क्रांती नाईक, यल्लाप्पा नाईक, अमित कुरणे, गुलाब कांबळे आदी उपासक उपासिका उपस्थित होत्या. सूत्रसंचलन मनोहर तगारे यांनी केले. BSI news, Kolhapur.